तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी फार महत्त्वाचा आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत आजचे सोयाबीन बाजारभाव. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलला नवीन असाल तर खाली दिलेले सबस्क्राईब नावाचे बटन दाबा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. पहिली बाजार समिती धुळे, एकवीस क्विंटलची आवक, प्रत हायब्रिड, किमान दर तीन हजार तीनशे पंच्याण्णव, सर्वसाधारण तीन हजार सातशे पंचावन्न, तर कमाल चार हजार आठशे एक्क्याण्णव रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर वाशिम बाजार समिती तीन हजार क्विंटलची आवक, प्रत पिवळा, किमान दर तीन हजार आठशे पन्नास, सर्वसाधारण चार हजार एकशे पंचेचाळीस, तर कमाल चार हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर समोरची बाजार समिती गंगाखेड, पस्तीस क्विंटलची आवक, प्रत पिवळा, किमान दर चार हजार दोनशे, सर्वसाधारण चार हजार दोनशे, तर कमाल चार हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर अकोला बाजार समिती चार हजार पाचशे सत्तेचाळीस क्विंटलची आवक, प्रत पिवळा, किमान दर तीन हजार पाचशे, सर्वसाधारण तीन हजार नऊशे पासष्ट, तर कमाल चार हजार एकशे पंच्याण्णव रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर तेल्हारा बाजार समिती तीनशे पंधरा क्विंटलची आवक, प्रत पिवळा, किमान दर तीन हजार आठशे चाळीस, सर्वसाधारण चार हजार शंभर, तर कमाल चार हजार एकशे तीस रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर औरादा शहाजनी प्रत पिवळा पाचशे तेहतीस क्विंटलची आवक, किमान दर तीन हजार नऊशे साठ, सर्वसाधारण चार हजार सोळा, तर कमाल चार हजार बहात्तर रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर शेवटची बाजार समिती बीड, चोवीस क्विंटलची आवक, प्रत पिवळा, किमान दर तीन हजार सातशे, सर्वसाधारण तीन हजार आठशे पन्नास, तर कमाल चार हजार रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, अशा याचे सोयाबीन बाजार भाव असा याचा व्हिडिओ. असेच रोजचे सोयाबीनचे व कापसाचे बाजारभाव तसेच शेतीविषयक सर्व काही माहिती जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या आवडत्या माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करण्यासाठी खाली दिलेले लाल रंगाचे सबस्क्राईब नावाचे बटन दाबा, जेणेकरून तुम्हाला अशा प्रकारचे व्हिडिओ रोज बघता येईल. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.